एका तरुण शेतकऱ्यानं स्ट्रॉबेरीचा यशस्वी प्रयोग करून दाखवलाय. यासाठी नक्की त्यानं काय केलं जाणून घेण्यासाठी हा खास रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की पहा. बीडच्या परळी तालुक्यातील परचुंडी गावातल्या एका तरुण शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये आधुनिक प्रयोग केलाय. आतापर्यंत केवळ थंड हवेच्या ठिकाणी येणारं पीक हे दुष्काळी भागात पिकवून त्यानं यश संपादन केलंय. या शेतकऱ्याचं नाव आहे विश्वनाथ रुपनर.
आणि मी आता नुकतीच गेल्या एक तीन महिन्यापूर्वी दहा गुंठ्यावर स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे. साधारण त्याला मला आजपर्यंत रोप आणि इतर खर्च मिळून ब्याऐंशी हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि गेल्या एक महिन्यापासून माझं उत्पन्न चालू झालं त्याच्यामध्ये. तर मला एक लाख चोवीस हजार दोनशेचं कालपर्यंतचा माझा उत्पन्न आहे आणि साधारण अजून एक महिनाभर मला त्याच्यातून पीक भेटणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की स्ट्रॉबेरी फक्त थंड हवेच्या ठिकाणी म्हणजे महाबळेश्वरमध्ये येणार पीक आहे, तसं नाहीये. आपण प्रयत्न केल्यास ते पण शक्य आहे, हे आपल्या समोरच उदाहरण आहे.
दहा गुंठे शेतात सहा हजार रोपांची लागवड करून ही स्ट्रॉबेरीची यशस्वी शेती त्यांनी करून दाखवली आहे. यासाठी त्यांना ऐंशी हजार रुपयांचा खर्च आलाय, तर आतापर्यंत एक लाख पंचवीस हजार रुपयांचं उत्पन्न हाती आलंय. दुष्काळी जिल्हा म्हणून ओळख असलेल्या बीड जिल्ह्यात शेतकऱ्यानं केलेला हा आधुनिक प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे, यात शंका नाही.